नमस्ते.
नमस्कार.
आमच्या जे काही शेतकरी वर्ग आहे त्यांना आपल्या नर्सरीबद्दल थोडी माहिती द्या.
मी प्रदीप साळुंके, मुक्काम पोस्ट काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव इथून आलो आहे. मी मार्केट लेमन व्हरायटी मला कुठेच मिळत नव्हती, ही तुमच्या नर्सरीत मिळते म्हणल्यानंतर मला कुर्डवाडीच्या एक आमच्या गायकवाड शेतकऱ्यांनी नेल्यानंतर मग ती बघितल्यावर मी प्रत्यक्ष आलो, तुमची रोपं बरी वाटली म्हणून ही मार्केट लेमन व्हरायटी 12 महिने लिंबू यायला लागणार आहे म्हणून ही रोपं आम्ही 300 रोपं घेतलेत.
तर आपल्या नर्सरीतली रोपे तुम्हाला कशी वाटली?
रोपं एकदम छान आहेत रोपं. तुम्ही केलेलं मार्गदर्शन किंवा तुमच्या नर्सरीत असलेली आम्हाला दिलेली सुविधा ह्या सगळ्या गोष्टी बऱ्या वाटल्या म्हणून आम्ही हे रोपं घेतले.
धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करसाल? हे लिंबूनी जर शेतकऱ्यांना लावायचे असेल तर काय आवाहन करसाल?
आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जर लिंबू लावायचा असेल तर ही मार्केट लेमन 12 महिने लागणारी व्हरायटी आहे आणि ही कुठल्याच दुसऱ्या नर्सरीत नाही, कृष्णाई नर्सरीमध्ये मिळते आहे. हे मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगेन.
ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.